सभापतीसारख्या सर्वोच्च पदावर त्या ठिकाणी बसलेला आहात. या सभागृहामध्ये आमच्या महिला भगिनी बसलेल्या आहेत आणि जे काही बोलले, जी काही शिवी दिली बहिणीवरून, ती शोभणारी नाही, अशोभनीय आहे. बरं सभापती महोदय, एखादा माणूस एखादं कृत्य केल्यावर त्या ठिकाणी स्वतःला गिल्टी वाटतं, बाबा ठीक आहे, भावनेच्या भरात बोललो का, काय संतापून बोललो का, परंतु केलेली गोष्ट योग्य आहे हे पुन्हा जाऊन मीडियाच्या माध्यमातून आपण केलेल्या चुकीवर पुन्हा शिक्कामोर्तब करण्याचं काम. सभापती महोदय कुठली मगरुरी, सभापती महोदय कुठला माज, म्हणजे त्या ठिकाणी जाऊन माझ्यावर केसेस आहेत, असतील 50 केसेस, माज शब्द नसेल काढून घेतो, नाही काढून घेतो, भाई भाई शब्द नसेल मागे घेतो.
मी सकाळी तुम्हाला सांगितलं की मला याच्या संदर्भात काही निर्णय घ्यायचे आहेत, त्या दृष्टीने मला थोडा वेळ पाहिजे.
हे कुठला
त्यामुळे एका बाजूला सभागृहाचं कामकाज चालावं अशी माझी इच्छा आहे, सगळं कामकाज न करता, परंतु तुम्ही प्रत्येकाच्या भावना जरी सच्च्या असल्या तरी सुद्धा त्याच्यातला वादविवाद जर का होत असेल तर मी जोपर्यंत निर्णय मी जाहीर करत नाही तोपर्यंत, म्हणजे अजून एक तास तरी मी सभागृहाचं कामकाज स्थगित करते, कारण मला थोडा वेळ पाहिजे निर्णय घेण्यासाठी. मी काय करणार नाही, मी सांगू शकत नाही.